विष्णू, तुमचं लव्ह मॅरेज आहे ना मस्त, आणि खूप बालवयात सापडलेलं प्रेम आहे ना ते?
बाल.
काय पहिला पदार्थ खायला घातलात की काय? नाही ना?
डोसा.
हां, डोसा खायला घातलात आणि मुलगी पटवली?
डोसा डोसा. पटोली म्हणजे हा, म्हणजे प्रयत्न लागले खूप.
हो,
2, 3, 3, 4 वर्ष.
तो पहिला डोसा चांगला नव्हता झाला म्हणून ते थोडंसं हे झालं.
थांब जरा, व्यवस्थित बॅटर कर आणि तो बरोबर कर, तर मग मी हो म्हणते.
हम्म.
अपर्णा ताई, तुम्ही आधी नाही म्हटलत ना त्यांना?
हो, डोसा नव्हता झाला ठीक.
खरंच? पण तुम्ही एकत्रच होतात ना म्हणजे?
मग नाही. सोबतच.
ग्रुप होता
हां.
हां.
आणि यांच्या घरी पण सगळे खाण्यापिण्याचे शौकीन. हिचे बाबा छान गझल म्हणजे जगजीत सिंगच्या गझला वगैरे, आणि आवड सेम.
ओ अच्छा, हां.
आणि मग म्हटलं यार बढिया आहे, चांगलं घर आहे, म्हणजे खाण्यापिण्याचंही सगळं.
पण आपण ते काय झालं मग? हो होपर्यंत काय झालं? माणूस आवडला एकदम.
हां, मग जेव्हा मला वाटलं लग्न करावंसं, म्हटलं ठीक आहे, याचा पहिला डोसा खराब झाला पण दुसरा चांगला होता, मग हा ठीक आहे.
सुद्धा.
आमचे हे आमची ही दर बुधवारी रात्री 8 वाजता. पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी 2:30 वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.